ताई, ज्या लोकांना आपण सोबत घेऊन आपण इथपर्यंत आलो आहेत आपण ग्रुप म्हणून, तर तुम्ही चुकीच्या म्हणजे जे लोक तुम्हाला काय वाटेल ते बोलले त्या लोकांसोबत तुम्ही कसं बसता? तिची आई आणि बाबा जेव्हा आले होते, अरे म्हटलं हे तर जंटलमन लोक आहेत आणि ह्या अशा आईवडिलांच्या पोटी अशी कशी मुलगी येऊ शकते आणि ती बोलू शकते. डॉक्टरेट तर तुम्ही बिग बॉसमध्ये भांडण्यासाठी तुम्हाला मानद पदवी दिली आहे ती, तुम्हाला डॉक्टरेट PhD दिली आहे. कुठलं PhD, कसलं, कुठली युनिव्हर्सिटी आहे ही? खूप कमी लोक आहेत. जो सूरज मला त्यात वाटतो, जी अंकिता एक वाटते, त्यातला एक मी होतो. आम्ही जसे होतो तसे आम्ही त्या घरात दिसलोय आणि I hope यापैकीच कोणतरी विनर व्हावं.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले लवकरच पार पडणार आहे. शेवटच्या काही आठवड्यांमधलं एक जण बाहेर आलं आहे आणि थोडक्यासाठी संधी हुकली, पण असं म्हणता येणार नाही कारण खूप छान गेम आपल्याला त्यांचा पाहायला मिळाला. पॅडी दादा आहेत माझ्यासोबत. खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खरं तर खूप छान खेळलात. आम्हाला खूप अभिमान वाटतोय की तुम्ही खूप मस्त खेळलात. पहिले 2 आठवडे आम्हाला थोडेसे स्लो वाटले पॅडी दादा, पण नंतर तुम्ही जी ग्रीप पकडली ती शेवटपर्यंत, ती खूप आवडली आम्हाला. काय सांगाल, सुरुवातीला थोडी धाकधूक वाटलेली का खेळताना, या सगळ्यांसमोर काय करायचं अशी थोडी भीती होती?
म्हणजे तुमचं स्टेटमेंट्स आणि आत्ता बाहेर आल्याच्या नंतर सगळ्या प्रेक्षकांची जी मतं आहेत ते ऐकून खूप बरं वाटतंय की तुम्ही खूप छान खेळलात, तुम्ही फेअर खेळलात, तुम्ही फलाना खेळलात. तर ही जी तुमची सगळ्यांच्या कमेंट्स आहेत ते ऐकून इतकं खूप बरं वाटतंय. सुरुवातीला थोडंसं झालं होतं, कारण माझ्यासाठी खरं तर काही लोकांसाठी गेम नौखा होता, काही लोकांनी खूप पारायणं केली होती, काही लोकं अगदी हिंदी खेळून आले होते, काही लोकं म्हणजे काय म्हणूयात त्याला वेगवेगळ्या पद्धतीचा जो स्प्लिट्सविला वगैरे असे गेम खेळून आले होते. 3-4 लोकं जरा खूप तयारीने आणि खूप स्ट्रॉंगली तिथे प्रेझेंट झाले होते. तर अंदाज येत नव्हता कशा पद्धतीनं गेम पुढे सरकणार आहे, <clears throat> काय काय पद्धतीचे टास्क असणार आहे. पण पहिला आठवडा चाचपडण्यात गेला माझा, त्याच्यामुळे मला पहिल्या आठवड्यात प्रेक्षक ही बिरुद मिळालं होतं. खूप वाईट वाटलं होतं तेव्हा, पण म्हटलं नाही नाही, आपण आता गिअरअप व्हायला पाहिजे. कारण मी एकदा सार्कॅस्टिकली एक पहिलाच टास्क खेळताना वा वा क्या बात आहे यार, काय खेळता यार तुम्ही असं, कारण तो चुकीचा वाटत होता तुम्हाला खेळ त्यांचा. तर तेव्हा बिग बॉसही म्हणाले होते, पंढरीनाथ तुम्ही तुमचा खेळ कधी दाखवणार? म्हटलं दाखवतो दाखवतो. आणि मग दुसऱ्या आठवड्यापासनं थोडंसं म्हटलं की नाही नाही, आपल्याला काही गोष्टींना स्टँड घ्यायला पाहिजे तरच आपण दिसणार आहोत. आणि मग तो स्टँड तो निक्कीच्या त्या प्रकरणापासनं तिचा तो कंटेनर उचलणं आणि मग तिथून तो सुरुवात झाला. मग एक कॉन्फिडन्स यायला लागला स्वतःत की बॉस ओके, असं केल्याच्या नंतर आपण आपला फर्मनेस, आपला स्टँड, आपल्या मतांवर ठाम असणं हे दिसतंय आणि हे असं व्हायला हवं. मग हळूहळू त्या गोष्टींनी ग्रूम होत गेलो. मग अरबाज आणि वैभवसोबत असलेलं भांडणं, ते बीबी करन्सीवरनं रात्रीचं मध्यरात्री सगळे बिचारे झोपले होत्या बायका त्या घरातल्या आणि त्या सगळ्या उठल्या आणि मग काय झालं, काय झालं, काय झालं, हे अकांड तांडव चाललं होतं. म्हणजे मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ह्या आवाजात भांडत होतो कोणाशी तरी, त्यामुळे मला तो शॉक होता. आणि मी असा बोलतोय हा paddy kamble, तर म्हटलं माझी पोरं शॉक होतील. म्हटलं अरे बाबा, आम्ही बाबाला असं कधीच आम्ही बघितलं नव्हतं. तर मग तिथनं तो कॉन्फिडन्स येत गेला आणि मग गोष्टींवर स्टँड घेणं, तुमचा खेळ खेळणं आणि काय म्हणूयात त्याला, कधी इमोशनल होणं, कधी हळवं होणं, कधी गमतीशीर होणं, ते हळूहळू त्या गोष्टींनी करत आलो इथपर्यंत.
बरोबर.
पण मला अजिबात मी एलिमिनेट झाल्याचं वाईट नाही वाटत आहे, कारण जोवर मी होतो, मी जे ठरवून गेलो होतो ते मी ठरल्याप्रमाणे मी तिथं paddy kamble जो काय मला प्रेझेंट करायचा होता, पोर्ट्रे करायचा होता, तो मी केला आहे लोकांसमोर आणि मला त्याचा आनंद आहे.
नक्कीच paddy दादा, घरात एकतर सिनियर कलाकार म्हटलं तर तुम्ही आणि वर्षाताई होतात. सो आत्ता जे हे एविक्शन झालं तर लोकांना असं बऱ्याच जणांचे असं म्हणणं होतं की तुम्ही फिजिकली टास्कमध्ये देखील तुम्ही तुमचे 100% दिले आणि तुम्ही स्ट्रॅटेजी आखण्यातही तुमचे 100% होते. तिथे कुठेतरी वर्षाताई कमी पडत होत्या. सो हे एविक्शन कुठेतरी थोडंसं फेअर अनफेअरमध्ये काय वाटतं तुम्हाला?
खरं तर यावर मी फार भाष्य करणं बरं नव्हे, पण मला असं वाटलं होतं की जे चार लोकं आम्ही नंतरचे होतो त्याच्यामध्ये मला DP Dhananjay किंवा जान्हवी ज्या पद्धतीनं खेळतीये आता वेगळी पर्सनॅलिटी म्हणून, असं मला त्यांच्याबद्दल वाटलं होतं. ताईंचं जे खेळातलं कॉन्ट्रीब्युशन होतं ते थोडंसं डेफिनेटली त्यांचं वय लक्षात घेता किंवा त्यांची सिनियॉरिटी लक्षात घेता ते थोडंसं कमी होतं. पण बाकी बोलण्यात पटाईत आहेत ताई, म्हणजे बोलण्यात एखाद्याला गार करतील, त्या जी भाषा वापरतात त्या भाषेतनं त्या उत्तम खेळत होत्या आणि मला वाटतं तो खेळ लोकांना कदाचित आवडला असेल आणि म्हणून त्यांनी त्यांना वोट आउट नसेल केलं. बाकी असं वाटायचं कधी कधी की ताई जरा नॉर्मल बोला ना, जरा नॉर्मल भाषेत, जे आपण कलोकियल आपण बोली भाषा बोलतो ना, असं सतत नका ना.
बोली भाषा अर्थात.
बाकी तुम्ही कॅमेरासमोर किंवा बिग बॉस बोलतात तेव्हा त्यांच्याशी आमच्याशी नॉर्मल बोला ना, असं वाटायचं. पण ते गमतीचा भाग वगळला तर बाकी ताई वॉज गुड, हां, गुड इनफ. आणि मे बी ती सिनियॉरिटी पण लक्षात ठेवून कदाचित त्यांना म्हणजे अजून कोणी लोकांनी वोट आउट केलं नसेल.
पण आत्ता बाहेर येताना एक एवी पाहिली, त्याच्यात वर्षाताई तुम्हाला म्हणाल्या, अरे अंशुमन विचारे, आणि मग नंतर जेव्हा तुमचा मी हसणं पाहिलं म्हणजे त्यांना का तुम्ही अंशुमन विचारे वाटलं असेल मला नाही माहित.
पण खरं तर बाहेर लोकांचा बऱ्याचदा होतो हा घोळ. अंशुमन आणि माझ्यामध्ये गफलत होते. मग आम्ही सांगतो किंवा कधी कधी सांगत पण नाही कधी कधी. हां, पण आम्ही, कारण अंशूचे आणि माझे काही काही किस्से झाले आहेत अशा बाबतीत. अंशुमन ला मी समजून काही लोकांनी अरे पॅडी चल जाऊ दे जाऊ दे असं अंशूला सोडलेलं आहे आणि मला ए अंशुमन विचारे म्हटलं अरे नमस्कार काय म्हणता असं. तर फार आम्ही काय त्याच्यावर इंटरॅक्ट करत बसत नाही.
ताईंनी जेव्हा असं सोडलं तर मग असं झालं होतं मला, अरे म्हणजे तुम्ही तर इंडस्ट्रीतले आहात, तर तुम्ही नाही असं होता कामा ना, बाकी आम पब्लिकने ओळखणं न ओळखणं ठीक आहे, तुम्ही काही आमची कामं बघितलेली आहेत, तर तुम्ही असं नाही होतं. मला झालं की पण ठीक आहे ठीक आहे, म्हटलं चला पहिलाच दिवस आहे, आत्ताच एंटर झालो आहे आपण घरामध्ये, तर आत्तापासनं नको. पण मग नंतर त्यांच्या राहिलं लक्षात, मग त्यांनी ते प्रॉपर. पण मला एक इतकं आवडलं होतं ताईंचं की अदरवाईज मला बाहेर पंढरी किंवा पंढरीनाथ या नावाने खूप कमी लोकं हाक मारतात, तर ताई सातत्यानं अगदी न विसरता कधीच त्यांच्या तोंडून पॅडी आलं नाही, पंढरी पंढरी, आणि ते इतकं सुखावणारं होतं.
हो.
मग कधी रागात असेल, कधी प्रेमात असेल, what ever जे काय, पण ते खूप सुखावणारं होतं की मला माझ्या ॲक्च्युअल नावाने कोणतरी हाक मारतंय, ते खूप आनंददायी होतं.
ओके. पण आत्ता वर्षाताईंचा एकंदरीत गेम पाहता पॅडी दादा, पहिले ज्यांच्याशी भांडण झालं, ज्यांच्या विरोधात ते उभ्या होत्या, त्यांच्यासोबत आत्ता ते आहेत. सो हा गेम कशासाठी चेंज झाला असावा असं तुम्हाला वाटतं?
म्हणून मला ते मी नेहमी म्हणतो की ते कदाचित कदाचित मुखवटे आहेत का त्यांचे, कारण मला एखादा माणूस कधी वाईट बोलल्याच्या नंतर मी त्याच्या संगतीत बसणार नाही. मला त्याचं कुठलंच नको, मला चांगलं नको, वाईट नको, तू नको, तुझे विचार मला पटत नाहीत तर मी नाही बसणार तुझ्यासोबत. तर मी त्यांना तेही एकदा समजावण्याचा प्रयत्न केला, ताई ज्या लोकांना आपण सोबत घेऊन आपण इथपर्यंत आलो आहेत आपण ग्रुप म्हणून, तर तुम्ही चुकीच्या म्हणजे जे लोक तुम्हाला काय वाटेल ते बोलले त्या लोकांसोबत तुम्ही कसं बसता? तर अरे नाही मला ती छान वाटते, मला ती छान वाटते. तर मला तेव्हा जरा वाईट वाटलं होतं, पण हे कधीतरी पुढे जाऊन असंच होणार आहे हेही लक्षात आलं. कारण जान्हवीने ज्या पद्धतीनं सुरुवात केली, मग ती निक्कीचं त्यांना ओके होतं, निक्कीसोबत त्या बसायच्या, गप्पा मारायच्या, तर मला ते फार नव्हतं आवडलं. पण मे बी ते गेमसाठी असेल किंवा त्यांचा स्वभावच तसा असेल, ते मला काय फार जाणून घेण्यात इंटरेस्ट नव्हता. ताई तुमचा तुमचा गेम तुम्ही खेळा आणि लोकं बघतील आणि तेव्हा तुम्हाला ते सांगतील जे काय आहे ते.
नक्की. आणि खरं तर जान्हवीबाबत बोलायचं झालं तर खरं तर उघडा पडला एक चेहरा आणि जो मुखवटा आहे तो प्रेक्षकांच्या समोर आला आणि अर्थात ती तुम्हाला जे काही बोलली त्याच्याने सगळा महाराष्ट्र तुमच्या सपोर्टला होता, कारण तिने जे बोललं ते अक्षरशः चुकीचं होतं. एकंदरीत भाऊच्या धक्क्यावर तिला खूप मोठी जेलची शिक्षा झाली. paddy kamble तिथे एक गोष्ट आवर्जून बोलले की ह्या मुलीसोबत मी पुन्हा कधी काम करणार नाही, पण ते अजूनही तसंच आहे का थोडंसं चेंज झालंय काही दिवसांनी?
तो तेव्हाच माझा राग व्यक्त करण्याची ती भाषा, ती भाषा होती किंवा मी कशा पद्धतीनं व्यक्त करावा. मी तिला काही शिवीगाळ करू शकणार नव्हतो किंवा मी <coughs> ती जशी माझ्याबद्दल बोलली तसं मी बोलू शकणार नव्हतो. तर मग मी काय कॉल घेऊ शकत होतो, तर मी अशा पद्धतीनं माझा राग व्यक्त करू शकत होतो. पण मला नाही वाटत मी तसं करेन भविष्यात. कदाचित तिच्यामुळे मला काढू शकतात लोकं किंवा माझ्यामुळे तिला काढू शकतात. तर ह्या ह्या गोष्टी होऊ नयेत. तिनेही काम करावं, मीही काम करावं, दोघांनीही एकत्र काम करावं. फक्त काही गोष्टींचा सार्कॅझम असेल सोबत, जान्हवीला मध्येच एक बारीकसा टोचा असणार तो काम करताना, की ते मी विसरलेलं नाही आहे, आपण काम करतोय ठीक आहे, पण मी ते विसरलेलं नाही आहे. हां, तर त्या काम करणार तिच्यासोबत, वाद नाही.
निक्कीबाबत पॅडीदादा काय म्हणणं आहे? कारण सतत बोलताना तिची बऱ्याचदा जीभ घसरते. सिनियर माणसांशी बोलताना खास करून आपण फार लक्ष ठेवतो एखादा शब्द बोलताना. तिच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमच्याशी जे शेवटपर्यंत तिचे मतभेद होते की हा माणूस नको, ह्या माणसाला काढा, काय तिच्याबद्दल तुम्हाला वाटतं आणि तिचा गेम एकंदरीत?
तुम्ही बोलताना ना, तुम्ही माणूस बोलताना, वागताना किंवा तुमचे विचार मांडताना तुम्ही कशा पद्धतीनं अपब्रिंग झालेला आहात ना, ह्या गोष्टींचा अंदाज येतो. तुमच्या घरी लोकं कसे असतील, आजूबाजूला लोकं कसे असतील. तर असं मला वाटायचं की अरे हिच्या घरी ही असंच बोलते का तिच्या मामांशी, काकांशी, आत्यांशी, की तू काय ढेंग्यावर करून बस, अरे ही कुठली भाषा आहे, ही भाषा नाही तुम्ही बोलत. तिची आई आणि बाबा जेव्हा आले होते, अरे म्हटलं हे तर जंटलमन लोकं आहेत आणि ह्या अशा आईवडिलांच्या पोटी अशी कशी मुलगी येऊ शकते आणि ती बोलू शकते. कारण असं कधीच कोण वागत नाही हो. आम्ही बाहेरच्या जगात पण आपण परक्या माणसाला ताई काय म्हणता, ताई लागलं का, ताई येत आहे का, दादा काय हवं आहे तुम्हाला, असं बोलतो आपण. आणि तुम्ही एका घरात राहायला आलाय आणि तुम्ही अशा पद्धतीनं नाही बोलू शकत लोकांशी. तर तेही खोटं होतं तिचं. ते नंतर नंतर लक्षात आलं की मग तिला ताई, मग ताई तुम्हाला हे हवं का, अगं मग तुला तेव्हा नाही लक्षात आलं ती त्यांची सिनियरिटी किंवा ती जी काही काळजी आहे ती म्हणजे खोटं होतं. तुम्ही खोटे मुखवटे सुरुवातीला फक्त मी कशी ॲग्रेसिव्ह आहे, मी कसं बोलू शकते आणि मग त्याच्यामुळे मी कसं फुटेज देते वगैरे त्यांचं ते सॉलिड असायचं. ए माझ्यामुळे तुम्हाला फुटेज मिळतं, माझ्यामुळे, अरे असं नसतं. मी माझं माझं तुझ्याशी न भांडता पण फुटेज मिळवलेलं आहे माझ्या चांगल्या वागण्याने, तर तेही तुम्ही करू शकत होता. तर ते सगळे काही लोक खोटे आहेत अजूनही त्या घरात आणि ते फक्त लोकांना दिसावं, लोकांनी त्यांना वेगळं बघावं म्हणून ते दाखवतात. खूप कमी लोकं आहेत. जो सूरज मला त्यात वाटतो, जी अंकिता एक वाटते, त्यातला एक मी होतो. आम्ही जसे होतो तसे आम्ही त्या घरात दिसलोय आणि I hope यापैकीच कोणतरी विनर व्हावं.
नक्कीच. आताच ह्युमरचा विषय निघाला म्हणून मी आवर्जून विचारेन, तुमचा ह्युमर आम्हा सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना माहितीच आहे. पण जेव्हा हिऱ्याचा टास्क होता, तुम्ही निक्कीला जे काही तुमचा ह्युमरने नडत होता, जेव्हा अंकिता आणि तुम्ही बेडरूममध्ये होता, तो एक ह्युमर मला प्रचंड स्वतःला आवडला की असं नडायला पाहिजे, प्रत्येक वेळेला ओरडून बोलायला नको, तो एक ह्युमर. आणि आता अभिजित बिचुकले आतमध्ये आले होते तेव्हा एवढा कॉन्फिडन्स कुठून येतो, हा एक ह्युमर. <laughs> काय वाटतं पॅडी दादा, खरं तर हे कुठेतरी टोकणं गरजेचं असतं आणि ते चांगल्या भाषेतही टोकता येतं.
हो, तुम्ही नुसतंच भांडून बोलून तुम्ही माणसाला रोखण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीनं पण तुम्ही बोलू शकता, जो कदाचित समोरच्याला कळलं तर ठीक, नाहीतर शालजोडीतला एक तो होऊन जातो. कारण निकीशी निकीसारखं भांडलो तर निकीत आणि माझ्यात फरक काय?
बरोबर आहे.
निक्कीसोबत अशा पद्धतीच्या माणसांच्या वृत्तीच्या माणसांसोबत तुम्हाला वेगळ्या पद्धती अवलंबाव्या लागतात आणि ती पद्धत मी आणि अंकिताने तेव्हा तिथे अवलंबली होती की तिला तिचं नाही, तिला ओ गो तडी, ओ हो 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 गो तडी, आम्हाला देत नाही, तर ते त्या पद्धतीनं जरा वेगळ्या पद्धतीनं तिला, आणि तिला खूप राग येत होता त्या दरम्यान.
तिची इतकी चिडचिड होत होती,
तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल बघूनही तिच्या डोक्याला तिडीक जात होती.
तिडीक जात होती आणि मला तेच हवं होतं. म्हटलं येस, म्हणजे तिच्यासारखं ओरडून आरडाओरडा करूनच नाही तर अशा पद्धतीनं पण एखाद्या माणसाला व्यवस्थित चपराक आपण देऊ शकतो आणि ती आम्ही दोघांनी दिली. राहता राहिला मुद्दा बिचुकलेचा, तर बिचुकले म्हणजे म्हणजे हे मला वाटतं हे महाराष्ट्रातल्या खूप जनतेच्या किंवा जी काही मंडळी विचारी आहेत, वैचारिक त्यांची बैठक आहे, ह्या लोकांच्या मनातले प्रश्न मी त्यांना विचारले की खरंच कुठून येतो रो तुमच्याकडे हा कॉन्फिडन्स, तुम्हाला राष्ट्रपती व्हायचं असतं त्यासाठी काय करावे लागतात, त्यात काय तुमच्याकडे गुण असावे लागतात, कारकीर्द काय असावी लागते, ह्या गोष्टींचा तुम्ही कधीच विचार नाही. डॉक्टरेट तुम्हाला मानद ती पदवी आहे, डॉक्टरेट तर तुम्ही बिग बॉसमध्ये भांडण्यासाठी तुम्हाला मानद पदवी दिली आहे, ती तुम्हाला डॉक्टरेट PhD दिली आहे, कुठलं PhD, कसलं, कुठली युनिव्हर्सिटी आहे ही? तर हे अगदीच सगळ्या महाराष्ट्रातल्याच्या मनातले प्रश्न मी विचारलेत आणि त्यांना त्याची उत्तरं देता आली नाहीत. आणि इथंच बिचुकले काय आहेत ते म्हणजे अगोदरही माहितीच होते लोकांना, ते आजही परत त्यांनी त्यांची विटंबना करून घेतलेली आहे.
आणि आणखीन एक गाजलेला डायलॉग तो म्हणजे मला फळं द्या.
<laughs>
आणि ना कमाल ह्युमर होता म्हणजे हा, हे ऐकणं आमच्यासाठी खूप छान होतं की बाई ऐसे नडते.
हां, तर तोही तो सारख्याजम होता की मला अच्छा फळांवरनं तुम्ही मला चिडवता, तर हो मला फळे आवडतात, मला फळं द्या, असं करून ते ते तो सार्कॅस्टिक होता. त्याच्यामधला ज्यांना जो गोष्टी घ्यायच्या होत्या त्या त्यांना कळल्या बरोबर आणि नंतर त्यांचा पण सगळा नूर बदलला होता माझ्याशी बोलण्याचा, वागण्याचा. सो प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे रिॲक्ट व्हायची, त्या पद्धतीने मी वागलो आणि मला वाटतं ते लोकांना पण आवडलं आणि घरातल्यांना पण ते त्यांच्यावर परिणाम झाला आहे त्या गोष्टींचा.
शेवटला जाता जाता वन वर्डमध्ये फक्त तुम्हाला सांगायचं, एका शब्दात त्या व्यक्तीविषयी सांगायचंय. वर्षाताई.
वर्षाताई खूप शिष्ट आणि अतिशिष्ट, अतिशुद्ध, कधी कधी नॉर्मल पण राहायला हवं त्यांनी.
अभिजित सावंत.
अभिजित सावंत डिप्लोमॅट आहे, जंटलमॅन आहे, पण तरीही दोन दगडांवर किंवा सगळ्या बाजूंवर पाय ठेवणारा, हे पण धरायचं, ते पण धरायचं, ते पण उद्या मला वोट्स मिळायला पाहिजेत म्हणून ते करेक्ट प्लॅनिंग त्याचं आहे.
अंकिता.
अंकिता गोड मुलगी, ब्युटी विथ the brain आणि खमकी आहे. तिला काय करायचं आहे ते तिच्याकडे विजन तिचं क्लिअर आहे आणि काय म्हणतो स्वावलंबी आहे. कारण कोकणातनं इथं येऊन एवढं सगळ्या गोष्टी निर्माण करायच्या आहे सोपी गोष्ट नाही, कुठलंही बॅकिंग नसताना. खमकी आहे पोरगी आणि मला अभिमान आहे माझ्या कोकणातली पोरगी आहे.
सूरज.
सूरज सरळ माणूस, त्याला म्हणजे चक्केपंजे माहीत नाहीत जगात काय असतात ते, त्याच्यासमोर नाकासमोर जाणारा माणूस. खूप लोकांनी याच्या अगोदर त्याला फसवलेलं आहे आणि याचसाठी मी त्याच्यासोबत असणार आहे की यापुढे तुझा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून.
निक्की.
निक्की मगाशी पण मी म्हटलं होतं, निक्की फुलली आहे माझ्यासाठी. ती एरवी जरी मला कधी एक्झिस्ट सिरियसली म्हणजे ती कधी दिसली तर मी सीथ्रू करून तिच्या बाजूने जाईन मी.
एक्झिस्टच करत नाहीये. जान्हवी.
जान्हवी स्प्लिट पर्सनॅलिटी आहे जान्हवी. म्हणजे ती खरंच एरवी घरात कशी असते किंवा बाहेर सेटवर कशी असते मला शंका आहे किंवा मला लोकांना मी विचारणार आहे फोन करून की तुमच्या सेटवर कशी असते, की अशा पद्धतीने वागते का कधी, तर ते स्प्लिट आहे. आणि मग ते तसं आत्ताचं वागणं खरं असेल तर मग ते खोटं होतं. मग तुम्ही मुखवटे घेऊन आलात, तुम्ही काही फुटेजसाठी ते करता आणि मग नंतर तुम्ही नाही नाही मी ॲक्च्युली अशी नाही, मी अशी आहे, तर ते चूक आहे, ते असं नाही होता कामा.
बरं, जाता जाता एक की सूरज वरनं खूप नंतर बोललं गेलं, पण आता तुम्ही त्याचं पालकत्व स्वीकारलं म्हणालात, हे तुम्ही कॅमेऱ्यावर सांगितलं. पण आता एक वेगळं रिलेशन सूरजसोबत झालेलं आहे. काय बाहेर आल्यानंतर त्याच्यासाठी करायची इच्छा आहे किंवा तसं काही डिस्कशन झालं का, जे वाटतं तुम्हाला की शेअर करावं असं आत्ता जाता जाता?
त्याने एकतर चांगला माणूस व्हावं ही इच्छा आहे, जो काही अंशी तो आहे. काही गोष्टी त्याला कळत नाहीत, काही गोष्टीचे एक या हॉलमध्ये बसण्याची एक पद्धत असते ना, तर इकडे चेअर्स लावले असतात, तिकडे चेअर लावले, असं मध्येच आपण लावून मध्येच असं आपण बसत नाही. तर काही जे थोडेसे शिष्टाचार जे बाहेरच्या जगात राहताना, तो गावाकडे आहे, त्याच्या गावाकडे तशा गोष्टी चालतात, तसा राहतो, गावाकडे राहता, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण तू चार लोकांमध्ये जेव्हा आता ह्याच्या पुढे उठणार बसणार आहेस तर ते काही शिष्टाचार आहेत, काही अलिखित काही गोष्टी आहेत, कुठे काय करावं, खूप बारीक बारीक गोष्टी आहेत की म्हणजे कोणतरी आपल्याला सांगते तर आपण असे जांभई की, तर त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर आपण पटकन तोंडावर हात ठेवतो किंवा आणखीन काहीतरी करतो की कोणाला अनावधानाने तुमच्या कोणी कोणाला तुमचं वागणं वाईट वाटू नये, तर त्या गोष्टी शिकवणं आणि त्या गोष्टींसाठी बरं मी काय करणार, मी त्याच्यासाठी हे करणार ते करणार नाही, त्या त्यावेळची परिस्थिती आहे ना ते ठरवेल मी ह्याच्यासाठी काय करायचं आहे आणि त्याने माझ्यासाठी काय करायचं आहे. हे एकतर्फीच नसणार आहे. आणि त्याचसाठी मी जसं माझ्या मुलींना मी काही गोष्टींसाठी हट्टी असतो, हे कर, हे कर, हे कर, हे केल्याच्या नंतर तिचं चांगलं होणार आहे आणि त्याचा आनंद मला होणार आहे त्याच्या बदल्यात. त्याने प्रत्येक गोष्ट मी जर पैसे दिले माझ्या मुलीला आणि तिने कुठेतरी छान गोष्ट खरेदी केली आणि तिला आनंद झाला तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मला हवा असतो. त्याच्या बदल्यात तिने मला पैसेच द्यायला पाहिजे असं नाही, तर त्याच्या बदल्यात तुम्ही कुठल्या गोष्टीने मला आनंद देऊ शकता ते आता सूरजचं काम असणार आहे. जेव्हा जेव्हा मी त्याच्यासाठी काही गोष्टी करणार आहे आणि मी त्याच्यासाठी हे करेन, मी त्याच्यासाठी ते करेन, हे मी आत्ता नाही सांगणार. ती त्या त्यावेळची परिस्थिती आणि त्याची गरज काय आहे. मला उगं भले लाख वाटेल की मी हे करायला सूरज तुझ्यासाठी मी, अरे दादा नको आहे मला, तर तो गडबड, तर त्याला त्याची काही गरज नाही ना. तर त्याला काय व्हायचं आहे आणि त्याने काय व्हावं हे त्याने ठरवायचं आहे. त्याच्यासाठी मी मदत करणार आहे आणि त्यासाठी मी म्हणजे त्याच्या अपब्रिंगिंगसाठी त्याच्यासोबत असणार आहे कायम.
खूप छान वाटलं paddy दादा तुमच्याशी बोलून आणि I hope लवकरच तुम्ही आमच्यासमोर एका छान प्रोजेक्टने भेटीला यालच. खूप खूप शुभेच्छा आहेत आणि thank you so much.
नक्की, thank you very much, thank you, thank you.